नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पापलेटचे तळायचे कसे, त्याचा मसाला कोणता लावायचा, तर त्या संदर्भात आपण पाहत आहोत. तर या पापलेटला असे चिरून घेतलेले आहे, बाजारातून हे चिरून मिळतात असे. हे संपूर्ण घाण काढून घेतलेले आहे. तर याला ते आलं लसूण लावून थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे मी आता त्याला आलं लसूण लावत आहे. त्यासाठी 2 चमचे तांदूळ पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा मोठा घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे सजवण्यासाठी, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर ह्यासाठी तिखट मीठ लागणार आहे, त्यात तिखट घेतलेला आहे 1 चमचा मोठा आणि हळद 1 चमचा, मीठ 1 छोटा चमचा, चवीनुसार आपण घ्यायचे आहे. आणि त्याच्यासाठी कांदा आणि गाजर टोमॅटो सजवण्यासाठी घेतलेला आहे. अशाप्रमाणे साहित्य घ्यायचे. पापलेट तळण्यासाठी मी हा रवा या छोट्या प्लेटमध्ये घेत आहे. हे तांदळाचे पीठ त्यात मिक्स करत आहे. त्याच्यानंतर हे एक एक चमचा हळद, तिखट आणि मीठ हे यात घालत, त्याच्यानंतर यामध्ये पाणी थोडं घालून ते कालवून घेणार आहे. छान तयार झाले, त्याचा खमंग वास. 10 मिनिटात पापलेट तळून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. त्याचा सुगंध फार छान सुटला आहे. तर तुम्हीही कृती करून बघा आणि आम्हाला कमेंट करा कसे झालेत ते कळवा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.